मारहाणीसह दरोड्यातील फरार सराईत बेंड्याच्या मोहाडी पोलिसांनी आवळल्या मुसक्या, अटक करून मोहाडी परिसरात काढली धिंड. मारहाणीसारख्या गंभीर गुन्ह्यात फरार असलेल्या सराईत गुन्हेगार रोहित उर्फ बेंड्या उर्फ वैभव नारायण वाघमोडे, वय बावीस, राहणार वाल्मिकी आंबेडकर वसाहत, दंडेवाला बाबा नगर, मोहाडी याला मोहाडी पोलिसांनी मालेगाव येथून अटक केली. अटक केल्यानंतर पोलिसांनी त्याची त्याच्याच परिसरात धिंड काढली, ज्यामुळे त्याची दहशत मोडीत निघाली. त्याच्या विरोधात मोहाडी पोलीस ठाण्यात मारहाण आणि दरोड्यासारख्या गंभीर स्वरूपाचे जवळपास सहा गुन्हे दाखल आहेत आणि तो या गुन्ह्यांमध्ये फरार होता. त्यामुळे मोहाडी पोलीस त्याचा शोध घेत होते. दरम्यान मोहाडी पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की बेंड्या मालेगाव येथे आहे. या माहितीच्या आधारावर त्यांनी त्वरित एक पथक मालेगावला रवाना केले. पोलीस पथकाने मालेगाव येथे सापळा रचून फरार असलेल्या बेंड्याच्या मुसक्या आवळल्या. बेंड्याला अटक केल्यानंतर दंडेवाला बाबा नगरातील वाल्मिकी आंबेडकर वसाहतीत आणण्यात आले. ज्या परिसरात त्याने दहशत निर्माण केली होती, त्याच भागात त्याची धिंड काढण्यात आली. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला असून गुन्हेगारांमध्ये पोलिसांचा धाक निर्माण झाला आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपाधीक्षक राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील आणि त्यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे, कर्मचारी पंकज चव्हाण, मुकेश मोरे, मनीष सोनगिरे, प्रकाश जाधव यांनी केली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी शशिकांत पाटील, पोलीस निरीक्षक, मोहाडी police station. Mohadi police station या ठिकाणी दाखल असलेल्या अपराध क्रमांक बावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, पूर्वीचा I P C दोनशे सात, अलीकडचं बी एन एस एकशे नऊनुसार या दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये आपण परवा मालेगाव या ठिकाणाहून रोहित बेंड्या, जो मागील दोन महिन्यापासून फरार होता, त्याला आपण अटक केलेली आहे. रोहित बेंड्याचं पूर्ण नाव रोहित नारायण वाघमोडे असून याची दंडेवाला बाबा नगरमध्ये फार मोठ्या प्रमाणात दहशत होती, लोकांच्या मनामध्ये त्याच्याबद्दल भीती होती. अशा आरोपीला आपण अटक करून दोन दिवसाचा पी सी आर घेऊन त्याच्याकडनं गुन्ह्यात ज्या हत्याराचा त्याने वापर केलेला आहे ते हत्यार आपण वापर ते हत्यार आपण जप्त केलेलं आहे. या गुन्ह्याची थोडकी थोडक्यात हकीकत अशी आहे की मागील अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी साडेनऊ वाजेच्या दरम्यान दंडेवाला बाबा नगर या ठिकाणी फिर्यादीचा नातेवाईक हा एका किराणा दुकानावरती लहान मुलांसाठी चॉकलेट घेण्यासाठी गेलेला असताना रोहित बेंड्या आणि त्याच्यासोबत आणखीन काही आरोपी, जसं फतेह अ, शिकलकर मधील दोन दोघं तिघं मुलं आणि हा मिळून या फिर्यादीच्या नातेवाईकांवर त्यांनी कोयत्यासारख्या धारदार शस्त्राने वार केला आणि त्याच्या खिशातील चार हजार रुपये नेऊन तिथून पळ काढला. सदरचा गुन्हा मोहाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल झालेला होता. इतर आरोपींना अटक करण्यात आलेली होती या अगोदरच. हा आरोपी मागील दोन महिन्यापासून फरार होता. त्याला आपण अटक करून त्याच्याकडनं गुन्ह्यातील हत्यार जप्त केलेला आहे. सदरच्या आरोपीवर आरोपीवर मागील दोन हजार बावीसपासून तर आस्ता आतापर्यंत जवळजवळ प्रॉपर्टी ऑफेन्स, सॉरी, बॉडी ऑफेन्सचे जवळजवळ सहा गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. या गुन्ह्यांमध्ये तीनशे ब्याण्णव, तीनशे सात, तीनशे पंचवीस, तीनशे सव्वीस सारखे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. सदरच्या आरोपीवरती आपण मोहाडी पोलीस स्टेशनच्या वतीने व वरिष्ठांच्या अ, मार्गदर्शनानुसार माननीय पोलीस अधीक्षक सो, ॲडिशनल सो आणि माननीय डी वाय एस पी सो यांच्या मार्गदर्शनानुसार आपण एम पी डीचा प्रस्ताव तयार केलेला आहे. लवकरच एम पी डीची कारवाई त्याच्यावर होईल. धन्यवाद.